नमस्कार, मी रुपाली Driver wife vlog मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपल्याला साधे आणि सोपी मस्तपैकी डाएट फूड आणि हेल्दी असं आपल्याला पुलाव करायचा आहे. तेथे मी लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर वाटून घेतलेले आहे. तर थोडीशी अख्खा मसूर मी भिजत ठेवले होते आणि थोडासा पत्ता कोबी हा बारीक कट करून घेतलेला आहे आणि एक बटाटा. तर आता आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. हा कोलमचा तांदूळ आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणता पण तांदळाचा करू शकता. चिकट हवा ते चिकट, मोकळे. ह्या तांदळाचा भातसुद्धा मोकळाच होतो. तर एक 2-3 पाण्याने आपण तांदूळ धुवून घेऊयात. तिथे मी हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरची थोडीशी पेस्ट करून घेतली होती. तर कांदा घेतला आहे बारीक कट करून, टोमॅटो घेतला आणि कोथिंबीर कट करून घेतली. ते कुकरमध्ये झटपट करणार आहेत आपण. ते इथे 10 मिनटात आपला भात तयार होणार आहे. तरी मी ते कुकर तापत ठेवलं आहे. तर आता आपल्याला कुकर तापल्यानंतरला तेल टाकायचं आहे. साधा सिम्पल मसूर पुलाव करायचा आहे आपल्याला. हे पहा, इथे मी 2 ते 2-2.5 पळ्या तेल टाकलेले आहे. जास्ती तुमच्या आवडीनुसार तेलाचा वापर वगैरे करू शकता. तर थोडासा जिरा, मोहरी छान तडतडून द्यायचे. नंतर आपल्याला कांदा चिरलेला आहे, तो लांब पातळ मी कांदा चिरून घेतला आहे, तो परतून घ्यायचा एक 2 ते 3 मिनटं. आता आपण थोडीशी इथे शेंगदाणे टाकूयात. शेंगदाणे पण छान परतून घ्यायचे ते. हे पहा, थोडंसं परतलं का लगेच आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो पण मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे. आता आपण जे वाटण तयार केलं होतं कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण, तर ते वाटण टाकून घेऊयात भातामध्ये. तर इथे आज आपल्याला मसाले कोणतेच वापरायचे नाही आहेत. इथे मी 4 ते 5 हिरवी मिरची घेतल्या होत्या, 4. आणि हा पातळ कोबी मी धुवून ठेवला होता बारीक चिरून, तर तो कोबी टाकून घेऊयात. माझ्याकडे घरात अवेलेबल होता म्हणून मी कोबी पण टाकला आहे, पण छान होतो कोबी वगैरे टाकून भात. ते छान 2 मिनटासाठी परतून घेतल्यानंतर आपल्याला टाकायचे इथे बटाटे. मिक्स करून घेऊयात एकदा. नंतर आपण टाकूयात अख्खा मसूर, थोडीशी हळद आणि इथे मी थोडीशी धना पावडर टाकलेली आहे 1 चमचा. आणि थोडंसं इथे कांदा लसूण मसाला टाकला आहे. लाल तिखट वगैरे मी टाकलेलं नाही आहे, थोडंसं फक्त अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकला. आता भिजवलेले अख्खे मसूर टाकून घेऊयात. छान मसूर परतून द्यायचं आहे.
आता आपल्याला तांदूळ टाकायचे आहे. आता आपण सर्व एकत्र करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात हा भात. आता आपल्याला टाकायचे पाणी. तुम्ही गरम पाणीही टाकू शकता, मी ते गरम पाणी नाही टाकलेले, थंडच पाणी टाकलेले. आता टाकायची थोडीशी कोथिंबीर. इथे 2 ते 2.5 ग्लास मी पाण्याचा वापर केला आहे. आणि एक छान आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर चवीनुसार टाकूया मीठ. पण मी परत पुन्हा थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता एक छान मस्तपैकी आपल्याला अशी उकळी काढून घ्यायची आणि नंतरला कुकरचं झाकण लावायचं, म्हणजे भात उतू जात नाही. हे पहा, आपला 50% भात शिजलेला आहे. आता आपण झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेऊयात. तर कसे वाटतात माझ्या रेसिपीज कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आता आपली शिट्टी झालेली आहे. तर आता आपण कुकर खोलूयात आणि मस्तपैकी भात सर्व एकत्र करून घेऊयात. पुलाव आपला छान मस्त असं. कोणी जर डाएट वगैरे करत असेल तर संध्याकाळच्या इव्हिनिंगच्या जेवणाला, रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही नाही का साधा सिम्पल असा पुलाव करू शकता. तर आता आपण सर्व करून घेऊयात. खूप छान मस्त असा सुगंध सुटलेला आहे. मी पुलाव मसाला वगैरे काही वापरलेला नाही आहे, फक्त हिरवी मिरची टाकलेली आहे. हे पहा, आणि सोबतच मी थोडेसे इथे बॉबी तळून घेतले होते आणि ते कांदा कोथिंबीर कोबीचे भजी बनवलेले होते. तर कसे वाटले रेसिपीज? धन्यवाद.